सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये दोनच गाड्या पळतायत. इकडे आड्याल मुळशीकर आहेत, तिकडे पड्याल काळेवाडीकर आहेत. लढत चालू दोन गाड्यामध्ये. गाडी क्रमांक 4 मध्ये अतिशय सुंदर असा साज पळतोय पाखरे आणि पिस्तूलचा. पड्याल भुंड लढत देतोय. शेवटच्या क्षणी काय होतोय, परंतु सोन्यानं चालाकपणा केला. गाडी क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोन्या पैलवानचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. नांदेगाव मुळशीकरांचा उजवीला पिस्तूल पळाला, डावीला पळाला दहेगावकरांचा पाखऱ्या. सुंदर गाडी सेमेला पात्र गेली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, पिस्तूल आणि पाखऱ्याची गाडी.
वळवा गाडी क्रमांक 5 वळवा.